12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या भीमाशंकरला कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मंदिरं बंद ठेवण्यात आलेलं आहे. पण भाविक आणि पर्यटक भीमाशंकरमध्ये तरी देखील या परिसरामध्ये मोठ्या संख्येने येत असतात. त्यामुळे राजगुरुनगर आणि घोडेगाव पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त भीमाशंकर परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या ज्योतिर्लिंग भीमाशंकर येथे कोरोनाचं वाढतं संकट लक्षात घेता श्रावण मास यात्रा उत्सव रद्द केलेला आहे. खरं तर मी आता उभा आहे खेड आणि भीमाशंकर परिसराकडे जो काही रोड जात आहे त्या मुख्य चौकामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता, जे काही घोडेगाव आणि खेड परिसरातनं जे काही भाविक आणि पर्यटक या ठिकाणी येत असतात, अशा पर्यटकांवरती खरं तर प्रशासनाकडनं पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. जे काही पर्यटक येत आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जात असून दंडसुद्धा आकारला जात आहे. खरं तर कोरोनाचं वाढतं संकट लक्षात घेता, कोरोनाची तिसरी संभाव्य लाट लक्षात घेता प्रशासनाने या परिसरात संचारबंदी लागू केली असून जे काही निसर्ग सौंदर्य आहे हे निसर्ग सौंदर्य भीमाशंकर परिसरात भरलं आहे आणि याचीच भुरळ खरं तर पर्यटकांना होत असते आणि हेच अनुभवण्यासाठी पर्यटक या ठिकाणी येत असतात. परंतु भाविकांना आणि पर्यटकांना या परिसरात मज्जाव करण्यात आला असून थोड्याफार प्रमाणात जे काही पर्यटक भाविक येत आहेत त्यांच्यावरती सुद्धा दंडात्मक कारवाई या ठिकाणी पोलिसांकडून केली जात आहे. Hemant Chapude, Zee Media, Bhimashankar, Pune.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee 24 taas.